हाय हॅलो नमस्कार, राजश्रीज लाईफस्टाईलमध्ये मी राजश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळीवाळवण याची आपली सिरीज चालू आहे. त्यातला तिसरा प्रकार म्हणजे आज आपण उपवासाचे बटाटा साबुदाण्याचे पापड बनवणार आहोत. अगदी झटपट होणारे हे बटाटा साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे त्याची रेसिपी पुढे पाहूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही video ला अजूनही लाईक केले नसेल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. हे बटाटा साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी येथे साबुदाणा भिजवलेला नाही. म्हणजे जर आपल्या आपण साबुदाणा भिजवायचा विसरलो तरी देखील आपण हे बटाटा साबुदाण्याचे पापड झटपट बनवू शकतो आणि फार पटकन असे हे बनवून तयार होतात. खमंग आणि तितकेच खुसखुशीत हे पापड बनलेले आहेत आणि खूपच रुचकर देखील झालेले आहेत. यामध्ये आपण अशा असे इन्ग्रेडियंट टाकलेले आहे ज्याच्यामुळे पापड हा आपला लाल झालेला नाही. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका कुकरमध्ये मी एक ते दीड किलो बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. आपण येथे बटाट्यांना दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. एक ग्लास म्हणजे अडीचशे ग्रॅम आपण साबुदाणा येथे घेणार आहोत. एक किलो बटाट्यांसाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर इतका साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा हा मंद आचेवरती आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्या परतत आहे, तो फुलत आहे तोपर्यंत मी बटाट्याची सालं काढून घेत आहे. बटाटा हा मंद आचेवरच सॉरी साबुदाणा हा आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे आणि नंतर तो भाजल्यानंतर त्याचा आपल्याला कलर चेंज करायचा नाही आहे, फक्त आपल्याला तो छानसा असा परतून घ्यायचा आहे. तो कुरकुरीत झाल्यानंतर आपण त्याला थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. बटाटे देखील आपले साल काढून झालेले आहे. अशा प्रकारे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पुरणाची जी चाळणी असते ती चाळण घेतलेली आहे आणि एक एक बटाटा त्यामध्ये टाकून ग्लासच्या साहाय्यानेच मी येथे बटाट्यांना किसून घेत आहे किंवा त्यामधून आपण पुरणाच्या चाळणीने चाळून घेत आहोत. बटाटा इथे आपल्याला खूप बारीक आणि एकदम छान अशा पद्धतीचा मिळतो, म्हणून आपण ह्याच द्वारे आपण बटाटा हा मऊसूत करून घेणार आहोत. किसणीने किसला तरी देखील त्याचे काही गिठुळा किंवा ज्याचे मोठे मोठे कण राहू शकतात, म्हणून आपण बटाटा हा त्यानेच किसून घेणार आहोत. तर साबुदाणा देखील थंड झालेला आहे आणि तो आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहोत. म्हणजे साबुदाण्याची पावडर देखील आपण करून घेणार आहोत. ती साबुदाण्याची संपूर्ण पावडर आपण बटाटा जे किसलेलं होतं त्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या ह्या तिखट आहेत, जास्त तिखट आहेत म्हणून मी आठ ते दहा घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे कमी तिखट असतील मिरच्या तर त्या तुम्ही पंधरा मिरच्यापर्यंत तुम्ही इथे वापरू शकता. हे बारीक पेस्ट, मिरच्यांची बारीक पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहोत.
आणि यामध्येच आपण आता मीठ घालून घेणार आहोत. मीठ आणि हे सर्व जिन्नस आपण आता एकजीव करून घेऊयात. आणि एकजीव करताना जर आपल्याला हे पीठ फारच कोरडं वाटलं किंवा मळताना फारच कोरडं कोरडं वाटलं तर आपण इथे गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. मी इथे पाणी कोमट करून घेतलेलं आहे आणि पीठ कोमट पाण्यामध्ये हात थोडासा टच करून म्हणजे हात घालून आपण परत पुन्हा पुन्हा पीठ त्यानेच मळून घेणार आहोत. ओल्या हातानेच आपण पीठ मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे सर्व पीठ मळायचं. हे पाणी घेण्यामागचं कारण असं की साबुदाणा आपण भिजवलेला नसतो, त्यामुळे पापड हे कडक होण्या होतात. पण असं कोमट पाण्याच्या हाताने आपण जर हे पीठ मळून घेतलं तर साबुदाणा चांगला भिजला देखील जातो. आता आपण कुकरची दोन भांडी घेतलेली आहे, त्याला तूप लावून घेत आहोत. दोन्ही कुकरच्या भांड्यांना व्यवस्थित प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे आणि आपण जे बटाटा साबुदाण्याचं जे मिश्रण आप करून ठेवलेलं होतं त्याला आपण वाफ देऊन घेणार आहोत. दो दोन्ही हाताला मी तुपाचा तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण होतं ते अर्ध अर्ध करून असं दोन याच्यामध्ये मी दोन्ही भांड्यांमध्ये घालून घेतलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता कशा प्रकारे मी हे अर्ध अर्ध करून भांड्यांमध्ये टाकत आहे. आणि हेच आता आपल्याला कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे दोन्ही भांडे कुकरमध्ये ठेवायचे आहेत. मी वरून परत पुन्हा गरम पाण्याचा कोमट पाण्याचा हात लावत आहे. कुकरमध्ये देखील पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी रिंग घातलेली आहे आणि त्या रिंगवरती हे दोन्ही भांडे ठेवत आहे. झाकण लावून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हे दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे, म्हणजेच वाफळून घ्यायचे आहे. येथे आपल्याला कुकरची शिट्टी दोन झाल्या तरी देखील चालतील. आता हे थोडंसं आपण साईडला ठेवूया आणि पुढे पापडांची तयारी करून घेऊया. अशा प्रकारचे प्लास्टिकचे पेपर आपल्याकडे घरामध्ये असतात, ते चौकोनीमध्ये कापून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत. आता जे पीठ आपण वाफळून घेतलेलं होतं ते पीठ इथे घेतलेलं आहे. तुपाचा हात तूप दोन्ही हातांना लावून घेतलेला आहे आणि कोमट पाणी देखील घेतलेलं आहे. कोमट पाण्यामध्ये हात बुडवून आपण छोटे छोटे गोळे बॉल्स असे तयार करून घेणार आहोत. या बॉल्सला जरी चिरा पडल्या तरी देखील आपल्या पापडला चिरा पडणार नाहीत. अगदी छान पद्धतीने आपले पापड बनवले जातील.
आता येथे आपण पुरी यंत्र असतं ते वापरून आजचे जे पापड आहेत ते बनवणार आहोत. पुरी यंत्रामुळे पापडांना एकसारखेपणा येतो, म्हणजे कुठेही बारीक पातळ पातळ किंवा जाड होत नाही, त्या एकसंध सगळीकडे होतात. असा खाली एक पेपर ठेवायचा आणि वरून एक दुसरा पेपर लावायचा आहे, पण दोन्ही पेपरला आपण तुपाचा हात लावून घेणार आहोत. येथे एक गोळा घ्यायचा आहे, एका पेपरवर ठेवायचा आहे, त्याच्यावर दुसरा पेपर ठेवायचा आणि प्रेस यंत्र आहे, पुरी यंत्र जे आहे त्याने आपल्याला ती जी लाटी आहे ती प्रेस करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा आपला पापड म्हणून झटकीपट तयार होतो. अशा पद्धतीने आपण सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. आता पापड तुम्ही येथे पाहू शकता, मी एका सुती कपड्यावरती पापड टाकून घेत आहे आणि पापड अगदी हलक्या हाताने, म्हणजे काहीही कष्ट न घेता पापड अगदी सुरळीतपणे तो त्या कागदावर पडतो आहे. या कपड्यावरती पापड अजिबात चिटकत देखील नाही आहेत आणि आपल्या पे प्लॅस्टिकच्या पेपरला देखील पापड चिटकत नाही आहेत. खूप छान पद्धतीने असे हे पापड झटपट तयार होतात आणि जर तुम्हाला मदत करायला कोणी नसेल तरी देखील तुम्हाला फार अवघड हे जाणार नाही. तुम्ही एकटी देखील हे पापड करू शकता. अगदी अर्ध्या तासात एकदा पूर्ण सम सर्व साहित्य एकजीव करून वाफलून झालं की अर्ध्या तासात हे पटपट पापड तयार होऊन जातात. आणि कुठल्याही प्लॅस्टिकच्या पेपरवर किंवा कॉटनच्या एखाद्या कपड्यावरती, सुती कपड्यावरती तुम्ही हे पापड घरामध्ये फॅनखाली देखील सुकवू शकता. तुम्ही आता पाहू शकता की मा सर्व पापड बनवून येथे तयार झालेले आहे आणि मी कॉटनच्या कपड्यावरती घरामध्येच हे फॅनखाली सुकवून घेणार आहे. पूर्ण एक दिवस मी हे फॅनखाली सुकवून घेणार आहे आणि आपण हे उन्हात देखील वाळवू शकता. कुठेही पापडांच्या कडा तुटलेल्या नाही आणि पापड कुठेही वाकडा तिकडा देखील झालेला नाही. खूप छान पद्धतीने पापड चिरा न पडता तयार झालेले आहेत. तुम्ही येथे पाहू शकता. आता काही वेळाने म्हणजे वीस ते तीस मिनिटांनी मी हे पापड परत पलटी करून घेतलेले आहेत. फॅनखालीच हे पापड सुकतात तरी देखील पापड अगदी छान तयार होतात, कुठेही लाल पडत नाहीत. आता पापड दुसऱ्या दिवशी मी हे उन्हात ठेवलेले आहे आणि तुम्ही पापड देखील पाहू शकता, कुठेही पापडांना चिरा देखील पडलेल्या नाहीत. अगदी पातळ असे हे पापड तयार झालेले आहे. खमंग खुसखुशीत हे पापड तयार करण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटद्वारे कळवा आणि video आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.